नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा एकोणतीसावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम्. वृद्धत्व आणि मरण यापासून मुक्त होण्याकरता माझा आश्रय घेऊन जे यथार्थ प्रयत्न करतात ते त्या ब्रह्माला, संपूर्ण अध्यात्माला आणि संपूर्ण कर्माला जाणतात. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अरे अर्जुना, सहज विचार करून पाहिलं तर ज्या प्रयत्नानं जन्म मरणाची कथा संपते अशा प्रयत्नांना ज्यांची इच्छा उत्पन्न करते त्यांचा तो प्रयत्नच केव्हा तरी एक वेळ सिद्धी देतो आणि मग ज्याच्यातून पूर्णतेचा रस धबधबा पाघळत आहे असं परब्रह्मरूपी परिपक्व फळ त्यांच्या पदरात पडतं. त्यावेळी संपूर्ण विश्व कृतार्थतेच्या धन्यतेनं दाटून जातं. अध्यात्माची नवलाई पूर्णत्वाला जाते, कर्माची आवश्यकताच संपते आणि मन सुख शांत होतं. अरे अर्जुना, ज्यांच्या व्यवहारात मी भांडवल असतो त्या पुण्यवंतांना अध्यात्माचा लाभ होतो. त्यांच्या वृत्तीतील साम्यावस्थेच्या वाढीबरोबर ब्रह्मैक्याच्या शेतीवाडीचाही व्याप पसरत जातो आणि मग भेदभावाचं साकडं उरतच नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या श्लोकात श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की वृद्धत्व आणि मरण यापासून मुक्त होण्याकरता माझा आश्रय घेऊन जे यथार्थ प्रयत्न करतात ते त्या ब्रह्माला, संपूर्ण अध्यात्माला आणि संपूर्ण कर्माला जाणतात. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम्. चला तर मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या म्हणजेच सातव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.